गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath Vlog. तर आता सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि आम्ही आता सध्या आलो आहोत सनराईज बघण्यासाठी बाला हनुमान मंदिराच्या इथे. सो बघू शकता तुम्ही बाला हनुमान मंदिर टेम्पल. सो इथे वरती जायचं आहे आपल्याला, बट वरती जाण्यासाठी फाईव्ह थर्टी स्टेप्स आहेत. सो ते फाईव्ह थर्टी स्टेप्स आपल्याला ट्रेक करत वरती जायचं आहे. So let's start journey. आणि हे दोन पिल्लू बघा कसे येत आहेत आमच्यासोबत, अक्षयच्या पाठी पाठी. <laughs> सो चलो अपनी यहाँ से ट्रेकिंग स्टार्ट हो गई है. आणि इथे समोर तुम्हाला त्या झाडांच्या पाठीमागे चंद्र दिसत असेल, अजून चंद्रही दिसतोय आणि आम्ही सनराईज बघायला चाललोय. केवढूस पिल्लू आहे बघा. hampi पार्ट थ्री जर तुम्ही बघितलं नसेल तर इथे वरती राईट हँड साईडला मी I बटनमध्ये त्याची लिंक देतो, सो तुम्ही तिथे संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तुमची रिअल ट्रेक चालू झाले. It means रुची तोंडाने श्वास नको घेऊ, म्हणजे आमचा खडका खडतर रस्ता चालू झाला आहे. सो तो रस्ता असा आहे वरती ट्रेकला जाण्यासाठी. काय झालं?
किडा आहे. काइंड ऑफ झोनच असते एवढी मोठी.
सो इथे बघा किती भारी, don't know काय आहे बट हाय. अजून ट्वेंटी फाय पर्सेंट पण कंप्लीट नाही झालं. बघा यांचे चेहरे.
हळूहळू तसं बघायला गेलं तर संपूर्ण हा एकदम खडतर प्रवास आहे. सो तो आपण सकाळी सकाळी करायचा ठरवला आहे.
आराम. ऑलमोस्ट.
समोर तुम्हाला झेंडा दिसतोय आणि एक लाईट मे बी दिसत असेल नसेल, बट आता सध्या आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. सो आपण इथे पोचलो आहोत सध्या. सो अजून बाकी आपल्याला वरती ट्रेक करायचं आम्हाला. चला जाऊया वरती. मे बी इकडे प्रत्येक दगडावरती ह्या लोकांनी अशी चुन्याने हे करून ठेवले, निशाणी करून ठेवले, जेणेकरून येणाऱ्या लोकांना मार्गदर्शन होईल, त्या लोकांना कळेल की कुठून कुठे कसं जायचं आहे ते. सो त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये कन्नडामध्ये लिहून ठेवलेलं आहे, बट ते काय आपल्याला वाचता नाही येत नाही. सो ते भरपूर असे मोठे मोठे रॉक्स आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला तेवढं म्हणजे वाटणार नाही, कळणार नाही की किती मोठे आहेत किंवा काय, बट रिअलमध्ये ॲक्च्युअलमध्ये हे खूप मोठे मोठे आहेत आणि लिटरली ते एक दुसऱ्यांवरती असे बॅलन्स झालेले आहेत ना, ते सगळ्यात मोठी गोष्ट आहे की हे एक दुसऱ्यांवर बॅलन्स कसे झाले. हां, एवढा ऊन, वारा, वादळ, पाऊस सगळं तो झेलतो, बट जागचा हालतसुद्धा नाही. आणि इथे कुठल्याही प्रकारचं त्यांना हे बघा हे लोक गेले कुठून? का मी चुकीच्या रस्त्याने गेलो? हां, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. सो गाईज, थोडं माझाच खडतर प्रवास चालू झाला आहे. ती लोक ऑलमोस्ट वर पीकपर्यंत पोचलेत आणि मी अजून खाली आहे. सो हे बघा रॉक्स कसे आहेत, एक दुसऱ्यांवरती निर्भर. तर इथे जेवढे पण माउंटन्स आहेत, रॉक्स आहेत, इथे मोठे मोठे जे डोंगर आहेत ना, ते सगळे डोंगर नॉर्मली डोंगर्स कसे असतात, स्टार्ट टू एंडपर्यंत असे स्ट्रेट आपल्याला दिसतात, झाडं झुडपं वगैरे असतात. इथे तसे नाही आहेत. इथे सगळे डोंगर हे असे मोठे मोठे दगडांनी, रॉक्सनी रचून तयार केलेले आहेत, बट ते माणसांनी केलेले नाही आहेत. तर असं म्हणतात की ज्या वेळेस, एक मिनटं, सो वरतून नजारा बघा तुम्ही, संपूर्ण असं लांब लांबपर्यंत धुकं धुकंच दिसतात. Because of अजून सनराईज झालेला नाही आहे, सो त्याच्यामुळे ही धुकं अशीच राहतील. सनराईज झाल्यानंतर मग हळूहळू हळू ती कमी होतील आणि हा संपूर्ण व्ह्यू एकदम क्लिअर दिसेल. आणि मे बी ही जी समोर तुम्हाला दिसते ना, ही तुंगभद्रा रिव्हर असावी, तुंगभद्रा नदी. सो चला अजून आपल्याला हा बघा केवढा मोठा दगड आहे. सो हे दगड बघून <laughs> अशी भीती वाटत असेल की आपल्या अंगावरती बिंगावरती कधी पडायचं. वरती एक असं छोटंसं मंदिर आहे. धुकांमुळे एवढं काही क्लिअर दिसत नाही आहे, फक्त लांब लांबपर्यंत धुकं धुकंच दिसतंय. मे बी क्लिअर झाल्यानंतर ते जरा थोडं चांगलं दिसेल. सो पुन्हा एकदा आमचा खडतर प्रवास चालू झालेला आहे आणि आपण ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. हा बघा तो झेंडा आणि हे आहे बाल हनुमानाचं मंदिर. मग आता इथे कुठे तरी एका पॉइंटला बसायचं आणि सूर्योदय बघायचं. सो ती संपूर्ण आपली टीम आहे. वा.
सो हे आहे bal hanuman temple. So <laughs> ही संपूर्ण नदी तुंगभद्रा आहे आणि धुक्यांमुळे इकडे व्यवस्थित काय क्लिअर दिसत नाही आहे, बट आम्ही सगळे कुठे येऊन बसले बघा, सगळेजण वाट बघतात सूर्याची. <laughs> एक नंबर, तुमचा फोटो पण किती छान आहे ना इथे.
ते युट्यूब वर टाकणार आहे.
सगळे सनराईज बघण्यासाठी सगळे वाट बघतायत. सूर्याची वाट बघे बघेपर्यंत आम्हाला लागली भूक, म्हणून बसलो इथे आता खायला नाश्ता. आणि आमच्यासाठी रजत घेऊन आलाय स्वतः बनवून केक आणि चिवडा आणि लाडू शंकरपाळी. एक नंबर, काय भारी फिलिंग. सो फायनली सूर्योदय झालेला आहे. ज्या क्षणाची आम्ही सगळे आतुरतेने वाट पाहत होतो, जो क्षण बघण्यासाठी आम्ही सगळे सकाळी पहाटे लवकर उठून ट्रेक करून बघायला आलेलो सूर्याचा उदय, जो सकाळी सकाळी जो सूर्योदय होतो तो बघण्यासाठी. सो फायनली आम्हाला आता त्याचं दर्शन झालेलं आहे. सो बघू शकता किती सुंदर दिसतोय समोर. रिअलमध्ये बघण्यामध्ये जी मजा आहे ती कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओमध्ये ती मजा येत नाही. सो बघूया सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद किती आहे तो. सो सूर्योदय बघून सगळे खूप आनंदी झाले, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप छान आनंद दिसतोय आणि प्रत्येकजण त्यांच्या परीने त्यांच्या त्यांच्या आठवणी कॅप्चर करायचा प्रयत्न करतोय. कोणी मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून तर कोणी फोटो काढून. सूर्याचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता रिटर्न निघालो आहोत बॅक टू हॉटेल, जिथे आम्ही स्टे केला आहे तिथे जाऊन फटाफट फ्रेश व्हायचं आहे. फ्रेश होऊन परत पुन्हा आम्हाला काही मंदिरं आहेत त्या मंदिरांना व्हिजिट करायला जायचं आहे. सो फटाफट आता उतरताना काही नाही वाटणार, जेवढं चढताना त्रास होतो तेवढं उतरताना काहीच नाही, सगळं नॉर्मल होऊन जातं. सो मी तुम्हाला मगाशी सांगत होतो की इकडे जेवढे पण डोंगर्स आहेत, एक मिनटं, तर इकडे तुम्ही विचार केला असेल संपूर्ण व्हिडिओजमध्ये की हे जे डोंगर आहेत हे सगळे असे दगडांपासून बनलेले कसे आहेत, तर हे पूर्वी असे नव्हते. तर ह्या मागे काय स्टोरी आहे हिस्टॉरिकल, ते आता आपल्याला अक्षय सांगेल. सो सांग अक्षय.
सो बेसिकली This place belongs to Kishkindha, which is Marathi चालेल कसं असं मराठी आहे.
मराठीतच, मराठी चॅनल आहे आपला. <laughs>
ओके, सो ही हो ही मूळ जागा किष्किंधा आहे, जी रामायणातली सुग्रीवची अं, राज्य होतं, जिथे सुग्रीव राज्य करत होता. त्याचा एक भाऊ होता वाली करून, त्याला आपल्या शक्तीचा अहंकार झाला आणि त्याने त्याचं सुग्रीवचं राज्य आणि त्याची बायको यांना किडनॅप केलं. त्यामुळे जेव्हा श्रीराम सीतेला शोधत शोधत किष्किंधापर्यंत आले, तेव्हा हनुमानाने सुग्रीवची त्यांची भेट करून दिली. तर सुग्रीवने त्यांच्याकडून एक प्रॉमिस घेतला
इथून
की तुम्ही मला माझं राज्य आणि बायको परत मिळवून द्या, मी तुम्हाला सीता मातेला मदत करण्यात शोधण्यात मदत करेन.
शोधण्यात मदत करेन.
सो अशा प्रकारे वाली आणि सुग्रीव यांचं युद्ध चालू झालं आणि त्यांच्या युद्धामुळे या डोंगरांचे दगडांमध्ये रूपांतर झाले.
हम्म. हम्म.
वाली वालीची एक खास विशेषता असते की वालीला एक वर असतो, वरदान असतो की जो पण त्याच्यासमोर युद्ध लढेल त्याची अर्धी शक्ती त्याची होऊन जाते.
वरदान. हम्म. हम्म.
मग तो खूप बलवान बलवान होतो.
हम्म.
मग श्रीराम असे बोलतात की मी समोरून तर नाही करू शकत, कारण माझी अर्धी शक्ती त्याला दिली तो आणि तो आधीच खूप बलवान आहे.
हम्म. हम्म.
तर मग देखते हो.
Story continue Akshay.
So हम लोग किधर थे? हाँ, कंटिन्यू विथ सुग्रीव प्रॉमिस घेतो.
हा, त्यांची भांडणं झाली. हा.
हां, सुग्रीव प्रॉमिस घेतो. मग तसं त्यांचं युद्ध चालू होतं. मुळात अ, वाली आणि सुग्रीव असे भाऊ भाऊ असतात, तर त्यामुळे ते थोडे सिमिलर दिसतात फेस. तर अ, राम बोलतो, श्रीराम बोलतात की अरे मला आता ते कळत नाही की तुम्ही युद्ध करताना नक्की कोण वाली आहे, नक्की कोण सुग्रीव आहे असं.
हम्म.
मग त्यांचं युद्ध असं बरेच दिवस चालू असतं. त्याच्यामुळे इकडचे जे डोंगर आहेत ते सगळे असे तुटून मुटून असे मोठे मोठे दगड झाले. पुढे नको जाऊ.
मोठ्या मोठ्या दगडांच्या इथे आतमध्ये शिवलिंग. हा समोर एक तुम्हाला मोठा दगड दिसतोय. क्रिकेटचे ग्लोव्स ग्लव्स असतात सेम त्याच्यासारखा दिसतोय. व्हिडिओमध्ये don't know तितका क्लिअर दिसतोय की नाही दिसतोय ते, बट हा रिअलमध्ये एकदम ग्लव्स सारखा दिसतोय. ए हळू हळू हळू.
तिथं कुठे पायऱ्या पायऱ्या नाही आहेत ना, आपण एका खालोखाल एक बसलो असतो. हा की नाही ललित?
Yes yes boss. मला याच्यात दिसतंय की नाही माहितीच नाही रे फुलपाखरू. गेलं फुलपाखरू. हा सकाळी एवढा क्लिअर नाही दिसला, आता बघा किती क्लिअर दिसतंय.
ये बाई,
बट याचं नाव काय आहे?
वन टाईप ऑफ गोणीच आहे तो. बाई नको हे करू, पॉइझनच असेल खाली फुकट.
एकदम खडतर प्रवास करून आलेले लोक. बापरे. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. सो असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आणि माझ्या हम्पीचे सिरीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिलं फटाफट जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. रिक्षा आज सगळ्या रेडी झालेल्या आहेत. सो आम्ही हा ट्रेक कंप्लीट करून आता निघालो आहोत हॉटेलला जाण्यासाठी. So one two and three, bye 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 and bye bye.